सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजारचे गणेश दुसाने आणि भराडे येथील सचिन नलावडे यांची सिटी पोस्टमन म्हणून निवड झाल्याबद्दल भराडे येथील ज्ञानविकास महाविद्यालयातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
भारतीय पोस्ट खात्याअंतर्गत ऑगस्ट महिन्यात संपन्न झालेल्या स्पर्धा परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात भराडीचे सचिन नलावडे आणि बोरगाव बाजार येथील गणेश दुसाने यांनी यश संपादन केलं. यानंतर सचिन नलावडे ग्रामीण डाकसेवक भराडीहून जळगाव शहरासाठी पोस्टमन म्हणून निवड झाली, तर गणेश दुसाने यांची बोरगाव बाजार ग्रामीण डाकसेवक पदावरून ठाणे शहर पोस्टमन म्हणून निवड झाली. या निवडीबद्दल भराडी येथील ज्ञानविकास विद्यालयाच्या वतीने दुसाने आणि नलावडे यांचा आत्मविश्वास वाढवा आणि वेळेचे व्यवस्थापन हे संदर्भ ग्रंथ देऊन सन्मानित करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या वतीने मुख्याध्यापक रायभान जाधव, राजू घुले, जनार्दन काकडे, विजय काकडे, काशीनाथ दुतोंडेंसह शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी उपस्थित होते. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.